हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आपल्या रेसिपीजच्या सर्वात अगोदर अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ही रेसिपी म्हणजे गाजराचा हलवा आहे. हा गाजराचा हलवा एकदम झटपट 10 ते 15 मिनिटात तयार होतो, जास्त वेळ जात नाहीये. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. एकदम परफेक्ट स्वादिष्ट असा गाजराचा हलवा या व्हिडिओमधून आज आपल्याला पाहायला भेटणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला गाजराचा हलवा बनवण्यासाठी गाजरे घ्यायचे आहेत आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे आता गाजरे ही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला आता गाजराची जी मागील साईड आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे, म्हणजे गाजराचा हलवा जो आहे तो सुंदर दिसेल. मागच्या बाजूला थोडासा हिरवा कलर असतो आणि देठ जो तोडलेला असतो तेही राहिलेलं असतं, त्यामुळे हे आपल्याला कापून घ्यायचे. पाहू शकता असा हिरवा कलर असतो, मग हिरवाच कलर आपल्या हलव्यामध्ये येईल, त्यासाठी हे काढून घ्यायचं. तर आता अशा प्रकारे सर्व गाजरांचं काढून झालेलं आहे. तर आता वेळ आलेली आहे गाजर खिसून घ्यायची. तर तुम्ही छोट्या किंवा मोठ्या खिसणीने, कोणत्याही खिसणीने तुम्ही गाजरे जे आहेत ते खिसून घेऊ शकता. तर 8 ते 9 गाजरांचा एवढा खीस निघलेला आहे, पाहू शकता. एवढा 1 वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. गूळ, काजू आणि बदाम हे आपल्याला आता कापून घ्यायचे आहे आणि विलायची घेतलेली आहे, पाहू शकता. तर आता काजू बदाम कापून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला काजू बदाम जे आहेत कापून घ्यायचे आहेत. काजू बदामाने आपल्या हलव्याला एकदम सुंदर टेस्टही येते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो. आता आपल्याला कढई मांडून यात जे गाजरे खिसलेले आहेत ते यात ओतून घ्यायचे आणि आता ओतून झाल्यानंतर आपल्याला हे हलवून घ्यायचे. सर्व आता छान असं हलवून घ्यायचे. पुढे आता आपल्याला साहित्य टाकायचे, ते तुम्हाला मी आता सांगते. हे साहित्य जे आहे ते 1 ते 2 मिनिटं हलवायचं आणि नंतर लगेचच टाकायचं, जास्त वेळ हलवून त्यात टाकायचं नाही. तर आता आपल्याला यात गूळ टाकून घ्यायचा आहे, जो मगाशी आपण पाहिला होता. 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ जो आहे कापून घ्यायचा आहे. नंतर यात विलायची टाकायची आहे, एवढी सगळी विलायची यात टाकायची आहे.
आणि आता यातलं पाणी विरघळेपर्यंत हे सतत हलवत राहायचे. याला आता गूळ टाकल्यानंतर जास्त पाणी सुटतं आणि हे एक लक्षात घ्यायचे की गाजरामध्ये जे पाणी असतं ते पाणी मात्र काढायचं नाही आहे. जर यातलं पाणी काढलं तर संपूर्ण गाजरातली जी टेस्ट असते ती संपूर्ण निघून जाईल. यातलं पाणी मात्र अजिबातही काढायचं नाही आहे. खूप छान टेस्ट येईल आणि पाणी खूप सुटणार आहे. तर पाहू शकता पाणी सुटलेलं आहे. तर आता हलवा हा एकदम परफेक्ट होणार आहे. तर आता आपल्याला यात काजू बदामाचे काप टाकायचे आहेत आणि हे हलवून घ्यायचे. यात आपल्याला गुळच टाकावं असं नाही आहे, जर साखर टाकली तरी देखील चालेल. साखरेचाही हलवा खूप छान तयार होतो. तर आता पाणी सर्व विरघळलं की म्हणायचं आता आपला हलवा जो आहे तो एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. तर पाहू शकता आता इथे पाणी जे आहे ते पूर्णपणे विरघळलेलं आहे. एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. आणि ह्या रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून पाहायच्यात आणि कशा झाल्यात तेही मला कमेंटमध्ये सांगायचे. तर उद्याचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या रेसिपीवरती पाहिजे हेही कमेंटमध्ये तुम्ही मला नक्की सांगा.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करून कमेंटमध्ये आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगायचे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.